शेतकरी बांधवांनो, आज 30 डिसेंबर. जर तुम्ही बघितलं तर इकडे आपण सोंगणी कापणी सुरू केलेली आहे, कारण अजून कापल्यानंतर एक साधारणतः 5-6 दिवस हे वाळण्यासाठी ठेवावं लागते, कारण ही जी आपली डांग असते ती अजून फांद्या किंवा काय तर त्या ओल्याच असतात, तर 8 दिवस जेमतेम त्याला लागतात. आता हा जो आपला 1.5 एकराचा प्लॉट आहे याच्यामध्ये कसं कमी जास्त कमी जास्त तूर पीक झालं होतं, म्हणजे काही वाळण्याच्या अवस्थेत होतं तर काही वाढत होतं, त्यामुळे आपण साधारणतः 5-6 दिवस याची सोंगणी केली. टोटल जर म्हटलं तर याच्या आपल्या 14 ओळी आहेत, याच्यात अंतर आपलं 12 फूट होतं, म्हणजे जरा अंतर जास्तच झालेलं आहे. आता पेंडीचा जर आकार बघितला तुम्ही तर छोट्या छोट्याच आपण पेंड्या बांधल्या, 1 2 3 2 3 बियाणाच्या एकत्रित करून. आता त्याच्यामध्ये एकंदरीत किती आपल्याला उत्पन्न होईल ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगूच, कारण 14 ओळी आहेत आणि अंतर तसं जास्त झालेलं आहे. पण लागवड जर बघितली तर तुम्ही बघू शकता की एक दाणा, दोन दाणे, एक दाणा. आता पाहिजे तसं याचं स्टेम मजबूत का झालं नाही, तर याचा मेन विषय असा आहे की ही जी लागवड आहे आपली लेट लागवड आहे, म्हणजे साधारणतः 17 जूनच्या आसपास आपण याची लागवड केली होती. जर पुढच्या वर्षी याला जर 15 दिवस अर्ली म्हणजे 1-2 जून किंवा मग मेच्या शेवटच्या हप्त्यामध्ये जर याची लागवड केली तर हे स्टेम एवढं मजबूत होते. आणि त्याचं तुम्हाला मी एक व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेलसुद्धा, कारण काही ठिकाणी आपण लवकर लागवड केली होती एक 12 जूनच्या आसपास, तर त्याचे स्टेम चांगले मजबूतसुद्धा झालेले आहे. आणि जो एक प्लॉट आपला दुसऱ्या एका शेतकऱ्याचा 27 जूनचा आहे, सॉरी 27 मेचा आहे, तर तो प्लॉटसुद्धा त्याचे जे एकंदरीत हे जे खोडं आहेत तर हे एवढे आहेत, असे ऊसाच्या आकारासारखे खोडं झालेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला दाखवत. आता महत्त्वाचं म्हणजे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की एकंदरीत खर्च एकंदरीत तुमचा कमी झाला पाहिजेत आणि उत्पन्न साहजिकच जास्त झालं पाहिजे. आता इथं तुम्ही बघू शकता की इथं दोनच दाण्याची लागवड आहे आणि दोनच दाण्याला जेमतेम अर्धी पेंढी याला शेंगा आपल्याला निघतात. आणि इथं तुम्ही बघू शकता की 4-4 5-5 दाणे जरी लावले तरी काय होते की मग बाकीचे दाणे त्याच्यात पोसावत नाही, असं एकंदरीत हे गणित आहे. म्हणून आपण जो भर देतोय की एक दाणा दोन दाणा लागवडीवर, तर तो ह्यासाठीच की तुमचं एकंदरीत तूर पीक चांगल्या पद्धतीने ग्रोथ करेल आणि चांगल्या त्याला शेंगा येतील आणि चांगलं उत्पादन होईल. आता तुम्ही बघू शकता की हे सिंगलच दाणा आहे, तरी तुम्ही बघू शकता की अर्धी पेंडी भर याला एकंदरीत आपल्याला शेंगा आहेत. आता हा आपला 3.5 एकराचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने लागवड केलेली आहे, जमिनीचा जो प्रकार जर म्हटला तर इथं तुम्ही बघू शकता की पांढऱ्या जमिनीचा प्रकार आहे एक अर्धा एकर आणि जसं जर आपण खाली गेलो तर तिकडे काळ्या जमिनीचा प्रकार आहे, तर त्या हिशोबाने सुद्धा तुम्हाला नियोजन करणं गरजेचं आहे. आता इथं जर बघितलं तर ह्या झाडामुळे, मोठ्या झाडामुळे छोट्या झाडाची वाढ होत नाही, हे एक म्हणही आहे आपल्याकडे, तर त्या गोष्टी इथं झालेल्या आहे. जिथं झाड संपलं तिथं तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने पुन्हा शेंगा आहेत. तर असं एकंदरीत गमतीशीर आपण तिथं म्हटलेलं आहे. आता जर इथं बघितलं तर जे एका दाण्याचं स्वरूप होते ते खरंच चांगलं होते. वरती तुम्ही बघू शकता याला चांगल्या पद्धतीने शेंगा आहेत आणि तशीच लागवड तुम्हालाही करणे गरजेचं आहे. आता यावर्षी जे काही आपलं एकंदरीत थोडंफार कुठं गणित जे चुकलेलं आहे ते पण आपल्याला सुधारणं गरजेचं आहे. तसं जर बघितलं तर पारंपरिकपेक्षा आपलं तूर पीक एकदम चांगलं आहे आणि व्यवस्थित आहे. आता उत्पन्न किती होईल ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. म्हणजे आपल्याला काय 7चा ॲव्हरेज लागतो, 8चा लागतो की आपला ॲव्हरेज 9-10पर्यंत जातो. त्यानुसार अजून आपल्याला त्याच्यामध्ये ज्या गोष्टी करणे गरजेचे आहे त्या आपण करणार आहोत. पहिली गोष्ट, आता ह्याच्यात अंतर जे दिसतंय ते आपण पुढच्या वर्षी जर शक्य झालं तर आपण याच्यातलं अंतर कमी करू, म्हणजे 7.5 फुटावर लागवड करू आणि चांगल्या पद्धतीने त्याच्यातून उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करू. आता आपण तिकडून खाली जाऊ, म्हणजे जिथं आपलं तूर पीक एकदम चांगल्या अवस्थेत आहे तिथंसुद्धा आपण तुम्हाला दाखवू. आता इथं बघा सिंगल दाणा आहे, ग्रोथ चांगली आहे आणि शेंगासुद्धा त्या हिशोबाने त्याला चांगले आलेले आहेत, असंही एकंदरीत आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं की आपण दुसरे जे पिकं घेतो तर त्याच्यामध्ये आपलं जे एकंदरीत खर्च आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आहे. तूर पिकामध्ये तसं नाही आहे. तूर पिकामध्ये लागवडीपासूनच खर्च तुमचा एकंदरीत कमी आहे. आता तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं होतं की आपल्याला एकरी 1 किलोसुद्धा बियाणं लागलं नाही, 700 ते 800 ग्रॅमच लागलं, कारण आपण जी लागवड केलेली आहे एक दाणा दोन दाणे, एक दाणा दोन दाणे अशी लागवड आहे. पुढच्या वर्षी आपण अर्ली लागवड करू आणि 2 दाणे न टाकता एक एक दाणाच लागवड करणार आहोत. अंतर याच्यामध्ये जे आहे ते अंतर थोडंसं कमी जरी झालं, कमी घेऊन आपल्याला एकच दाणा, म्हणजे अशा पद्धतीने त्याची ग्रोथ झाली पाहिजे आणि असं खोड त्याचं प्रत्येकाचं झालं पाहिजे. शेंडे खुडणी करताना आपलं जर चूक झाली होती की आपण 30 दिवसानंतर शेंडे खुडणी केली तर आपण 22 ते 25 दिवसात शेंडे खुडणी करणार आहे. म्हणजे ही जी ब्रांचिंग आहे ही इथं आली पाहिजेत आणि इथून त्याला मग ब्रांचिंग चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. त्याच्यात दुसऱ्या शेंडे खुडणीत आपण गॅप 15 दिवसात ठेवला होता तर तो आपल्याला कमी करून 10 दिवसाचा, म्हणजे इथं आणि इथं जो हा फरक एवढा दिसतोय तो कुठंतरी एवढा झाला पाहिजेत. आणि तिसरी शेंडे खुडणी आपण केलीच नाही, मग तिसरी शेंडे खुडणी म्हणजे पहिली इथनं न होता इथं होईल, दुसरी इथं होईल आणि तिसरी इथं होईल, म्हणजे खूप साऱ्या त्याला ब्रांचिंग फुटतील आणि मग त्याच्या पद्धतीने ती तूर पीक इकडे झुकेल. ह्या ज्या चुका आपल्या झालेल्या आहेत त्या तुम्हाला सांगत आहे. पहिली गोष्ट ब्रांचिंगची, दुसरी गोष्ट अंतर, याच्यामध्ये जे अंतर आहे ते 1.25 फूट घेतलेलं आहे आपण. अंतर घेताना मग 7 इंच 8 इंच आणि एक दाणा असं पुढच्या वर्षी घेणार आहे. म्हणजे पारंपरिकपेक्षा आपल्याला फायदा तर झालेलाच, परंतु आपलं मिनिमम कमीत कमी उत्पादन 10 क्विंटल गेलंच पाहिजेत तुरीचं आणि 10 क्विंटल सोयाबीनचं. सोयाबीनचं जर म्हटलं तर आपल्याला उत्पादन झालेलं आहे एकरी 6, ते आपण पारंपरिक पद्धतीने ट्रॅक्टरच्या माध्यमातून लागवड केली होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिली गोष्ट आपल्याला खर्च. आता याच्यामध्ये जर म्हटलं बियाण्याचा खर्च, तर आपल्याला एकरी बियाण्याचा खर्च येतो फक्त 1 किलो जर म्हटलं तर 300 रुपये. दुसरी गोष्ट सोयाबीन जर म्हटलं तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेतलं तर आपल्याला ते 83 रुपये पडलं होतं ईगल JS 335चं. जर आपण दुसरी कुठलं घेतलं तर यावर्षी साधारणतः त्याच्यात 7-8 रुपयाचा फरक पडेल, म्हणजे आपण 90पर्यंत पकडू. परंतु बियाणं आपल्याला मग त्याच्यामध्ये फक्त 10 किलो वापरायचं आहे. म्हणजे जर कितीही एक कमी जास्त किंवा महागडं म्हटलं तरी आपल्याला 90 रुपये किलोप्रमाणे, म्हणजे तो 900 आणि हे 300, 1200 रुपये एका एकराचं जे बियाण्याचा खर्च आहे तो 1200 रुपये. त्याच्यामध्ये लागवडीचं जर आपल्याकडे टोकनच असेल तर त्याच्यामध्ये 800 रुपये मजुरीसहित तुम्ही ॲड करा, म्हणजे 2000मध्ये तुमची पेरणी होणं गरजेचं आहे. महत्त्वाची गोष्ट, यावर्षी आपण हे रोटरच करून घेणार आहोत. आपण याच्यामध्ये कुठल्याच पद्धतीने 3 फाट किंवा मग मशागत याची करणार नाही आहे. म्हणजे ही गोष्ट आपल्याला वाचवायची आहे. आपल्याला एका एकरासाठी 3000 रुपये मिनिमम लागतात नांगरणी, त्याच्यानंतर रोटारेटर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी, तर ते आपल्याला टाळणं गरजेचं आहे. म्हणजे झिरो मशागत जर झाली तर ते फार चांगलं. आता हे तूर काढल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मेंढ्या जर आल्या, बकऱ्या किंवा मेंढ्यांवाले येतात, तर त्या येऊन त्यांनी जर हे पूर्ण साफ केलं तर मग याच्यामध्ये आपल्याला मका लागवड घेता येईल. आता जेमतेम आपली तूर झाल्याच्या अवस्थेतच आहे. एक ह्या ज्या शेंगा आहेत राहिलेल्या काही, तर त्या राहिलेल्या आहेत, तर त्या एक 2-4 टक्के शेंगांसाठी आपल्याला थांबणं इथं फायद्याचं ठरणार नाही. त्यामुळे आता उद्या आपण याच्यामध्ये सोंगणीची प्रोसेस करू. मग तिथून अजून एक 7-8 दिवस आपल्याला त्या पेंढ्या तिथंच वाढण्यासाठी ठेवावं लागतात, म्हणजे ही प्रोसेस थोडीशी लांबते. त्या गोष्टी झाल्यानंतर मग आपलं मिनिमम 10 ते 12 तारखेपर्यंत, 12 जानेवारीपर्यंत आपलं शेत तयार होऊन त्याच्यामध्ये आपल्याला ठिबकच्या माध्यमातून पट्टा पद्धतीने आपल्याला हरभरा लागवड करायची आहे. तर त्या गोष्टी झाल्यानंतर तसाच मका ठेवून आपल्याला पुढे जेव्हा आपण मेच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये तुरीची लागवड करणार आहोत. आणि तुरीची लागवड तुम्हाला सांगितलं मी की एक एक दाणा या पद्धतीने. आता याच्यात जे अंतर आहे 10.5 फूट, ते आपण कमी करून 8-7.5 फुटापर्यंत आणणार आहोत. म्हणजे पूर्ण ही एकामेकाला टेकली तरी चालेल, कारण आपण ज्याही फवारण्या घेतो किंवा ज्याही मशागत घेतो त्याच्यामध्ये तर कशी घेतो की अशाच पद्धतीने, म्हणजे एक माणूस जाईल एवढी तर जागा आपल्याला रिकामी असते म्हणजे असतेच. म्हणून ॲव्हरेज लागल्यानंतर ते तर आपण कळवणार आहात की आपल्याला 6चा लागला, 7चा लागला, 8चा लागला की कसा लागला. तर आपल्याला तो ॲव्हरेज घेऊन जायचा आहे पुढच्या वर्षी 10 प्लसवर आणि तो घ्यायचा आहे म्हणजे घ्यायचाच आहे. मग तो 10च्या वरती किती लागो परंतु 10च्या खाली जाणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यामध्ये तुरीचं एकंदरीत उत्पादन घ्यायचं आहे. आणि सोयाबीनचं सुद्धा आपल्याला मग 10, सोयाबीन जर आपण याच्यामध्ये टाकलं नाही तर आपण याच्यामध्ये टाकू कपाशी. कपाशी पण आपल्याला बियाणाला खर्च कमी आणि दुसरी गोष्ट फवारणीसाठी पण आपण ज्या फवारण्या घेतो तर त्याच्यासाठी पण खर्च आपल्याला कमी लागतो. तर ह्या 2-3 गोष्टी आपल्याला ह्याच्यामध्ये केलेल्या करणं गरजेचे आहे. जर बघितलं तर तुम्ही पूर्ण जर बघितलं तर याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने आपली तूर यावर्षी आलेली आहे. मधात जे 2-3 फटके आपल्याला बसले म्हणजे एकंदरीत वातावरणाचा ॲसेस म्हणजे जास्त <clears throat> पाण्याचा, तर त्या गोष्टी टाळूनसुद्धा किंवा त्या गोष्टीला तूर पिकांना आपल्याला थोडंफार फटका दिला तरीही आपल्याला यावर्षी उत्पादन हे चांगलं होईल पारंपरिक उत्पादनापेक्षा. तर जास्त काही नाही, 8 ते 10 दिवसामध्ये आपल्याला तो फरक समजेलच. आपण अनेक अनेक व्हिडिओ बनवलेले आहे लागवडीपासून ते आतापर्यंत, त्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने काय फायदा होतो, काय तोटा होतो, ह्या सगळ्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहे. आणि जिथं आपलं तूर पीक त्याच्या मधात आपण सोयाबीन न घेता मूग किंवा उडीद घेतलं होतं तर त्याचा आपल्याला कसा फायदा झालेला आहे ते सुद्धा मी सांगितलेलं आहे. इथं बघा तेच सेम प्रोसेस, इथं खाली ब्रांचिंग झालेली आहे. खाली ब्रांचिंग का झाली, कारण इथं ज्या आजूबाजूला होतं मुगाची लागवड होती, उडीदाची लागवड होती, तेच सेम प्रोसेस इकडे झालेली आहे. आणि ह्या पाईपने का झालेली आहे की पाईप इथं जे ट्रॅक्टर आलं तर मग इथं आपल्याला उचलून पुढे ट्रॅक्टर गेलं, मग एवढा एरिया तो राहिलेला होता, मग त्याच्यामध्ये सोयाबीन न येता उडीद लागवड झाली आणि उडदाची जी हाईट असते साधारणतः एवढीच असते. तर तुमच्यासोबतचं जे पीक आहे त्या अनुषंगानंच समोरचं पीक ग्रोथ घेत असते, म्हणजे तिथूनच मग त्याला वरती ब्रांचिंग आपल्याला आढळते. जर इकडे पुढे बघितलं तर त्याची ब्रांचिंग तुम्ही बघू शकता वरती आहे, म्हणजे सोयाबीनची जेवढी हाईट राहिली त्याच्यापासून वरतीच त्याची एकंदरीत उंची त्याची झालेली आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे जर तुम्ही प्रॉपर पद्धतीने शेती करत असाल तर. इथं बघा, इथं नव्हतं म्हणून खाली ब्रांचिंग झाली आणि त्याचा फायदा निश्चितच होते ना, मग त्याला ब्रांचिंग खूप येते आणि मग ब्रांचिंग असल्यामुळे इथं जर अंतर वाढलं, आता इथं बघा 2 फुटापेक्षा म्हणजे 3 फूट अंतर आहे, तरीसुद्धा तुम्हाला इथं चांगल्या पद्धतीने त्याची ब्रांचिंग असल्यामुळे फायदा झालेला दिसून येतो. ह्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. आता इथं जवळच आहे म्हणजे 1.25 फुटावरच त्याची लागवड आहे, तर त्याची अजून चांगल्या पद्धतीने याला फायदा झालेला आहे. तर एकंदरीत अशा ह्या गोष्टी आहेत, ह्या लक्षात घेऊनच आपल्याला शेती करणे गरजेचे आहे आणि निश्चितच त्याचा मग आपल्याला फायदाही होतो आणि चांगल्या पद्धतीने फायदा होतो. आता कित्येक शेतकऱ्यांचा आपण बघितलं की जे तूर पीक आहे दाट लागवड आहे आणि खाली झुकलेला आहे, एकदम इथं आलेला आहे, परंतु आपली जर हाईट 10 फूट वरती झालेली आहे आणि ब्रांचिंग खूप सारी आहे आणि शेंगाच आता त्याला राहिलेल्या आहे, पानं गळून गेलेले आहेत पूर्ण शेंगाच. तर निश्चितच त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी खाली झुकलेले तूर आहे त्याच्यापेक्षाही जास्त हे उत्पन्न आपल्याला होणार आहे म्हणजे आहेच. कारण वरती जरी बघितलं तर शेंगा आहेच, खाली जरी बघितलं तर शेंगा आहेत. आणि जे पूर्ण एकाच बियाण्याचं जर आपण पेंडी तयार केली तर निश्चितच दोन तशा बिया पकडून आपल्याला एक पेंडी तिथं बसते पूर्ण, अशा पद्धतीने आपली तूर आहेच. तर जे आपण पारंपरिक सोडून आधुनिक गोष्टी करतो खर्च टाळून, तर त्या तुम्हालाही करणे गरजेचे आहे. मी तर सांगतो की शॉर्टकटमध्ये बघू शकता तुम्ही की एकरी 1 किलो तूर पीक, तुरीचं बियाणं एकरी 700, 800, 900पर्यंत तुमचं सोयाबीन, मग त्यात तुम्ही दुसरे कुठलेही घ्या तर तेवढंच जाते. म्हणजे 300 ते पकडले, हे साधारणतः आपण 900 पकडले म्हणजे 1200 रुपयामध्ये हे आणि मजुरी, तर 2000मध्ये तुमचं एका एकराचं व्यवस्थित नियोजन होते. 2000 ते गेले. पूर्व मशागत जर पकडली आपण, रोटर नागर ते जर पकडलं तर कुठलाही शेतकरी असेल तर 3000पर्यंत लागतात, परंतु शून्य मशागत जर तुम्ही केली तर त्याच्यामध्ये तुमचे 1500 कसेही वाचतात. तर आपण पूर्ण पकडू म्हणजे 3 आणि ते 2 5, आणि शेवटपर्यंत तुमचं फवारणी, खत नियोजन आणि ह्या सगळ्या गोष्टी अजून त्याच्यामध्ये ॲड करा 5000 रुपये, म्हणजे 10,000मध्ये एकराचं तुमचं पूर्ण नियोजन काढणीपर्यंत झालं पाहिजे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये ॲड केल्या तरच तुम्हाला कुठंतरी त्याच्यातून हमीदायक उत्पन्न. आणि असो 10,000 ते गेले आणि काढणीपर्यंत अजून तुम्ही त्याच्यामध्ये शेवटपर्यंत 5 ॲड करा म्हणजे 15,000 ते गेले. तुमचं तूर पीक व्यवस्थित नियोजन करून एकरी 10 आणि याच्यामध्ये सोयाबीन एकरी 10 हे निघलंच पाहिजेत. 10,000 पकडलं तुम्ही इन ॲव्हरेज भाव जर बघितला तर 6, 6.5 पकडू आपण, 60,000 ते गेले घेतले आणि इकडे 4च पकडा, 4 10 40, 60 आणि 40 असं कॉम्बिनेशन करून 1 लाख तुमचं कसंही उत्पन्न त्याच्यातून व्हायलाच पाहिजे. मग त्याच्यातून खर्च जो तुमचा 15 ते 20,000 पकडा, म्हणजे तुम्हाला कमीत कमी 80,000 रुपये राहिले पाहिजेतच एक एकर शेतीतून, तरच तुम्हाला ती शेती परवडेल. दुसरं पीक घेत असाल तर मग त्याच्यामध्ये तुम्ही मका जर घेतला तुम्हाला मागूनही कसंही म्हटलं तरी 20 क्विंटल तुम्हाला एकरी मका होतो. त्याचा अर्धा खर्च जाऊन अर्ध जरी पकडलं तर तुम्हाला तिथं अजून एक 20,000 त्याच्यामधून येतात. म्हणजे सगळ्या खर्च सगळं हे जाऊन तुम्हाला शेतीतून एकरी 1 लाख रुपये उत्पन्न राहायला पाहिजे, तर जर तुम्ही प्रॉपर त्याच्यातून नियोजन कराल. आता यावर्षी आपल्याला तेवढं होणार नाही किंवा काय नाही, त्याच्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे, परंतु पुढच्या वर्षी आपण अजून त्याच्यामध्ये चांगलं नियोजन करून खर्च एकदम कमी करून सगळ्या गोष्टी करून 1 लाख रुपये निव्वळ नफा शेतीतून प्रत्येक एका एकरातून आपण घेणार आहोत. आपल्याकडे तशी 4 एकरचा जो आपला हा 3.5 एकराचा आणि तिकडे 1.5 एकराचा, काही अजून 2 एकराचा, असा टोटल 7 एकराचा प्लॉट आहे. तर त्याच्यातून आपल्याला एकरी आपलं टार्गेट राहील की सगळा खर्च वजा करून 1 लाखाचं आपल्याला निव्वळ सगळा खर्च टाळून उत्पन्न नसून त्याच्यातून प्रॉफिट होणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा आता कित्येक शेतकरी याच्यात कमेंट करतील असं होते तसं होते, वरचं निसर्ग काय, त्या गोष्टी होतच राहतील, परंतु आपण आपल्या परीनं किंवा आपल्या पद्धतीनं त्याचं नियोजन करून सगळ्या गोष्टी करणे गरजेचं आहे. मग त्या वातावरण म्हणा किंवा वरचं किंवा अजून दुसऱ्या गोष्टी याच्यात येत राहतात, तर त्या तर आहेच, परंतु आपल्या पद्धतीने जसं आपल्याला 100% देऊन त्या सगळ्या गोष्टी करून कसं एकंदरीत उत्पन्न आपलं वाढेल, खर्च एकदम कमी होईल. सगळ्यात महत्त्वाचं आहे उत्पन्न तुमचं किती वाढू ना वाढू, पण तुमचा खर्च कमी होणे गरजेचं आहे. कारण जेवढा खर्च तुम्ही कमी कराल तेवढाच मग त्याच्यामध्ये तुमचं जे शिल्लक राहतो. नाहीतर एका एका एकराला 30-30 हजारापर्यंत तुम्ही खर्च करतात, 40-40 50-50 जातात काही काही लोकांचे, तरी तुम्हाला मग पाहिजे तसं उत्पन्न त्याच्यातून होतसुद्धा नाही. आता या 3.5 एकरामध्ये जर आपण खर्च बघितला तर आपण पूर्व मशागतपासून तर आत्तापर्यंत आपल्याला साधारणतः एकरी 8,000 आणि आत्ता काढणीपर्यंत आपला पूर्ण 10,000च खर्च होईल. आता पुन्हा सांगतो तुम्हाला, आपण याच्यामध्ये काय केलं होतं, मशागत केली तेव्हा आपल्याला एकरी 2 घंटे नांगरणीसाठी लागतात, म्हणजे 700 रुपये घंटा, 7 दुने 1400 ते घेतले आणि 1 घंटा आपल्याला रोटर जाते, म्हणजे 800 ते गेले, 1400 800 2200 रुपये ते. त्याच्यामध्ये बियाण्याचा खर्च आपल्याला अत्यल्प लागला आणि पारंपरिक पद्धतीने आपण जी लागवड केली त्याच्यामध्येच आपल्याला जास्त खर्च केला. 1000 रुपये एकराप्रमाणे तर आपली पेरणी गेली, 1000 रुपये ते पकडले. बियाण्याचा खर्च आपल्याला 22 किलो एकरी लागलं होतं, आपण पुढच्या वर्षी 10 किलो याच्यामध्ये टोकनच्या माध्यमातून लागवड करणार आहोत. तर तो जर हिशोब पकडला तर त्याच्यामध्ये आता ते 2200 आणि 22 किलो बियाणं तर 8 दुने 16, 83 रुपये किलो होतं. 8 दुने 16 आणि ते वरचे म्हणजे 2000 ते पकडा तुम्ही, 2200 आणि 2000 4200, ट्रॅक्टर 1000, 5200पर्यंत तर आपल्याला लागवडीचाच खर्च आला. मग 5200मध्ये याच्यामध्ये आपण पहिलं NPK सोडले होतं एकरी 1 किलो, 100 तोच आला होता. परत मग एक बॅग आपण याच्यामध्ये 3.5 एकरामध्ये डिवाईड करून 1600 रुपयाची, तर तो खताचा जर एकंदरीत खर्च पकडला आपल्याला, आपला टोटल झाला होता किती 5200 लागवडीपर्यंत आणि मग पुढे 5200 प्लस हे 200-300 एकरी म्हणजे 5500, परत त्याच्यामध्ये खत, फवारण्या आणि इतर गोष्टी, तर तसा आपला पूर्ण 8000पर्यंत आत्तापर्यंत खर्च याला आलेला आहे. आणि आत्ता होईल तो वेगळा म्हणजे एकरी 10,000 आणि जास्तीत जास्त एकरी 10 झाला आहे. पुढच्या वर्षी अजून आपल्याला हा कमी करायचा आहे, आपल्याला एकरी 6-7पर्यंतच आणायचा आहे. आणि याच्यापेक्षा टॉप नियोजन करून त्याच्यामध्ये आपल्याला नांगरणी आणि ह्या गोष्टी टाळणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लांब झाला असू द्या, परंतु ह्या गोष्टी आपल्याला घेणं गरजेचं होत्या म्हणून आपण याच्यामध्ये ॲड केलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. कशा पद्धतीने तूर पीक आहे हे सुद्धा सांगा. पुढच्या वर्षी आपण 10+ याच्यामध्ये घेणार आहोत म्हणजे आहोत. तर भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.